नमस्कार मंडळी, कशा आहात? तर बघा आज आपण मस्त अशी बनवणार आहोत कोबीची भाजी. तर कोबी आपण चिरून घेतलेला आहे, स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. बघा कढईमध्ये तेल घातलेलं आहे, थोडीशी मोहरी, जिरं आणि थोडीशी हळद घालून आता त्यामध्ये जे आपण धुतलेलं कोबी आहे ते घालून परतून घेणार आहोत. बघा मस्त असं तर चांगला कोबी भाजून घ्यायचा, त्यामुळं खूप टेस्टी लागते. बघा आपण कोबीची रस्सा भाजी बनवणार आहोत, जेणेकरून जास्त पण पातळ नाही जास्त पण घट्ट नाही, भातावर घेता यावं असं. तर आपण त्यामध्ये आता जे आपले घरगुती लाल तिखट आहे ते घातलेलं आहे. बघा थोडंसं मीठ घातलं आहे, मस्त असं बघा तेल सुटेपर्यंत आपण आता परतून घेतलेलं आहे. आणि त्यावर आवश्यक आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घातलं आहे. बघा जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं. तर मस्त अशी बघा आपली कोबीची रस्सा भाजी तयार होते. थोड्या वेळ झाकून ठेवूया आपण. छान अशी बघा उकळी आलेली आहे आता. त्यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं कूट आता घालणार आहोत, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ते आता बारीक करून आपण आता त्यामध्ये कूट अगदी मोठं मोठं असं घालणार आहोत. बघा तर खूप छान असा आपला कोबी तयार झालेला आहे. तर वासही खूप छान सुटला होता. तर अशी मस्त अशी आपली कोबीची जी रस्सा भाजी आहे बघा तयार झाली. वरून थोडीशी आपली जी कोथिंबीर आहे ते आपण आता त्यामध्ये टाकलेली आहे. तर खूप छान अशी बघा आपली कोबीची रस्सा भाजी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आपली रस्सा भाजी तयार आहे. धन्यवाद.